नमस्कार, आज मी बनवणार आहे नवरात्री स्पेशल उपवासाची थाळी. ही थाळी करायला तर सोपी आहेचच, सोबतच पौष्टिकही आहे. ज्या कोणांना नऊ दिवस नवरात्रीमध्ये उपवास राहतात मग त्यांना रोज रोज तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर मग तुम्ही ही रेसिपीज एकदा त्यांच्यासाठी नक्की करून बघा. आता इथे मी नऊ दहा काजू भिजत घातलेले आहेत पाण्यामध्ये आणि काही बटाटे घेतलेले आहेत छोटे आणि एक टोमॅटो. हे बटाटे आपण कुकरला उकडवून घेणार आहोत. आता इथे मी एका कुकरच्या भांड्यामध्ये बटाटे टाकलेले आहेत. तुमच्याकडे मोठे बटाटे असतील तर तेही वापरले तरी चालेल. आणि याला आपण फक्त एक शिट्टी काढून घेणार आहोत, कारण छोटे बटाटे असल्यामुळे पटकन शिजले जातात. आपल्याला जास्त प्रमाणातही बटाटे शिजवून नाही घ्यायचे. आता इथे मी एक लाल भोपळा घेतलेला आहे, याची आपण खीर बनवणार आहोत. आता या सगळ्या पदार्थांपैकी सगळ्यात आवडीचा पदार्थ माझा म्हटला तर या भोपळ्याची खीर खूप मस्त लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता इथे मी भोपळ्यावरचं साल काढून घेतलेला आहे आणि आपल्याला अशा पद्धतीच्या खिसणीने हा भोपळा खिसून घ्यायचे. त्या अगोदर आपण गॅसवरती दूध गरम करायला ठेवूया, म्हणजेच आपल्याला अगोदर दूध उकळवून घ्यायचे. त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. सगळ्यात आधी थोडंसं पाणी टाकून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये दूध घ्यायचे. आता इथे मी अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे आणि त्यानंतर आपलं दूध व्यवस्थित उकळलं गेलं की खिसून घेतलेला भोपळा टाकून घ्यायचे आणि तो व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे. हा भोपळा पटकन शिजला जातो, परंतु जेवढा जास्त वेळ दुधामध्ये उकडला जाईल तेवढीच चवीला मस्त होते खीर. आता इथे पाच सहा मिनटं झालेले होते आणि कुकरही आपलं थंड झालेलं आहे. म्हणजेच आपण जे बटाटे उकडायला ठेवले होते भाजीसाठी ते व्यवस्थित असे उकडले गेलेले आहेत. बटाटे जास्त निब्बर किंवा मग जास्त मऊही उकडवून नाही घ्यायचे, अशा पद्धतीने परफेक्ट असे बटाटे उकडवून घ्यायचे. या सगळ्या बटाट्यांवरचं साल काढून घ्यायचे. छोटे बटाटे भाजीला वापरायचं म्हणलं की साल काढणंच अवघड वाटतं. आता इथे मी काढून घेतलेला आहे साल सगळ्या बटाट्यांवरचा आणि अधूनमधून खिरीलाही चेक करून घ्यायचे. आता जे बटाटे आपण भाजीसाठी वापरणार आहोत त्या बटाट्यांना अशा पद्धतीने काटा चमच्याने होल पाडून घ्यायचे, जेणेकरून बटाट्यांमध्ये आतमध्येपर्यंत भाजीचा फ्लेवर जाईल. आता इथे मी जेवढे बटाटे लागतील भाजीला ते काढून घेतलेले आहेत आणि त्याला होल पाडून घेतलेला आहे आणि बाकीचे बटाटे आपण राजगिऱ्याचं पीठ मळताना त्यामध्ये घालून घेणार आहोत, ज्याचे आपण फुलके बनवणार आहोत. आता इथे मी खिरीची कढई दुसऱ्या गॅसवरती ठेवून दिली आणि अलीकडे आपण दुसरी कढई ठेवून देऊया, त्यामध्ये आपण बटाटे तळून घेणार आहोत. आता त्यासाठी मी इथे दोन चमचे तेल टाकलेलं होतं कढईमध्ये आणि ते व्यवस्थित गरम झालं की मग त्यामध्ये होल पाडलेले बटाटे टाकून घ्यायचेत आणि ते चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचेत. बटाटे तळताना सुरुवातीला जोपर्यंत खालून व्यवस्थित कलर येत नाही तोपर्यंत हात लावायचा नाही. इकडे लो फ्लेमवरती बटाटे तळत आहेत तोपर्यंत आपण खिरीमध्ये पाव कप साखर टाकून घेणार आहोत आणि दोन चार विलायची अशा पद्धतीने ठेचून यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत.
जेणेकरून आपल्या खिरीला खूप मस्त फ्लेवर येतो. आता हे व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि थोडंफार चमच्याने याला गरगटून घ्यायचे, जेणेकरून खीर थोडीशी मिळून येईल. आता इथे तुम्ही बघू शकता भोपळा आपला परफेक्ट असा शिजला गेलेला आहे, परंतु खीर आपली मस्त अशी आळून आलेली नाही. तोपर्यंत आणखीन थोडा वेळ मी खीर शिजवून घेणार आहे. तोपर्यंत आपण भाजीसाठी वाटण बनवून घेऊया. इथे भिजत घातलेले काजू एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचेत आणि नंतर यामध्ये आपण साय टाकून घेणार आहोत. यामध्ये मी घरचीच आपली एक चमचा साय घेतलेली आहे आणि दोन चमचे त्यामध्ये दूध टाकून घेतलेलं आहे. ते व्यवस्थित यामध्ये टाकून आपल्याला चांगलं बारीक असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. जर तुम्ही काजू व्यवस्थित म्हणजेच अगोदर भिजवायला टाकले तर मग काजू आपले परफेक्ट असे भिजले जातात आणि याची पेस्टही मस्त बारीक अशी होते. आता इथे मिक्सरच्या झाकणाला लागलेली पेस्ट आणि मिक्सरमधली व्यवस्थित एका वाटीमध्ये पुसून काढून घेणार आहोत आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टोमॅटो बारीक करून घेणार आहोत. म्हणजेच एक मध्यम आकाराचा टोमॅटो तो मोठा असा कट करून घ्यायचे आणि मिक्सरला आपल्याला याची प्युरी बनवून घ्यायची. आता इथे ज्या कढईमध्ये आपण बटाटे तळून घेतलेले होते त्या कढईमधलं काही तेल काढून घेतलेलं आहे, म्हणजेच एक चमचा तेल ठेवलेला आहे कढईमध्ये आणि नंतर त्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. जिरे थोडेसे तडतडले गेले की त्यामध्येच बारीक कट करून घेतलेले अद्रक टाकून घ्यायचे. तुमच्याकडे जर अद्रक उपवासाला खात नसतील तर नाही टाकला तरी चालेल, परंतु आमच्या इकडे नवरात्रीच्या उपवासामध्ये अद्रक खाल्ली जाते, त्यामुळे मी टाकून घेतलेली आहे. आणि नंतर अद्रक चांगली लालसर रंगावरती परतली गेली की त्यामध्ये जे आपण टोमॅटोची प्युरी करून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आणि जोपर्यंत प्युरीला तेल सुटत नाही तोपर्यंत ही टोमॅटोची प्युरी आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची. आता इथे तुम्ही बघू शकता थोडं थोडं तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्येच आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. सॉरी, मसाले तर काहीच नाही टाकणार, फक्त तिखट टाकून घेणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घेऊ शकता. आता इथे मी एक चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे रोजच्या वापरातलं आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची टाकून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या भाजीला कलर खूप मस्त येईल. आता हे थोडंसं एक दोन मिनटं तेलामध्ये परतवून घ्यायचे आणि नंतर काजूची पेस्ट टाकून घ्यायची आणि तेही आपल्याला एकाद मिनिट व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि नंतर बटाटे तळलेले यामध्ये टाकून घ्यायचे आणि गरजेनुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. आणि हो, भाजीमध्ये पाणी टाकताना पाणी गरम करूनच वापरायचे, जेणेकरून भाजीला चव मस्त येते. जर पाणी थंड वापरलं तर मग भाजीला चव व्यवस्थित येत नाही. आता इथेच आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि थोडीशी साखर टाकून घेणार आहोत. तुम्ही वाटल्यास विलायची पावडरही टाकून घेतलात तरी चालेल, त्यानेही भाजीला चव मस्त येते. आता हे राहिलेले बटाटे आपण मॅशरनी चांगले चुरून घेणार आहोत किंवा मग तुम्ही खिसणीने खिसून घेतलात तरी चालेल. आता एक कप मी राजगिरा पीठ घेणार आहे. राजगिरा उपवासाला चालतो, त्यामुळे मी एक कप राजगिरा पीठ घेतलेला आहे. हे राजगिरा पीठ मी समर्थ फूड्स यांच्याकडून मागवलेलं होतं. त्यांच्याकडे उपवासाचे सगळे प्रीमिक्स मिळतात आणि खरं सांगू का, त्यांच्याकडले सगळे प्रीमिक्स इतके मस्त आहेत ना, तुम्हालाही पाहिजे असेल तर मग तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही घर बसल्या मागवू शकतात. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. ज्यांना कोणाला घ्यायचा असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून घर बसल्या मागवू शकतात. आता हे पीठ मी फक्त बटाट्यामध्ये मळून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकून. तुम्ही वाटल्यास गरम पाणी टाकूनही मळू शकता. आपली भाजीही तयार झालेली आहे. आता ही काढून घेऊया आणि नंतर एक दुसरी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचे आणि कट केलेले ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. आणि हे ड्रायफ्रूट्स चांगले लालसर रंगावरती परतून झाले की मग ही फोडणी आपल्याला खिरीवरती टाकून घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही तुपाची फोडणी खिरीवरती दिलात तर खूप मस्त लागते. किंवा मग जेव्हा तुम्ही सुरुवातीला भोपळा टाकलात ना, मग तेव्हा अगोदर फक्त तुपामध्ये भोपळा परतून घ्या आणि नंतर वरून लागेल एवढं दूध टाकून घ्या. आता इथे मी थोडंसं कढईमध्ये दूध विसळून यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि कढईच्या साईडला जे साय साठलेली आहे ते खरडून या खिरीमध्ये टाकून घ्यायचे. यामुळे खिरीला चव खूप मस्त येते. आणि खीर आपल्याला पाच मिनटं उकळवून घ्यायची. आणखीन तोपर्यंत आपण इथे राजगिरीचे फुलके किंवा चपाती म्हणू शकता ते करून घेऊया. इथे मी छोटे छोटे पुरीच्या आकाराच्या लाटून घेतलेल्या आहेत आणि आता आपण हे भाजून घेऊया. राजगिरीच्या चपात्या जेवढ्या पातळ होतील तेवढ्या लाटून घ्या. जर तुम्ही थोड्याशा जाडसर लाटलात तर मग ते खायला थोडंसं कच्च्या लागतात आणि भाजतानाही व्यवस्थित एकदम मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला ह्या चपात्या किंवा फुलके चांगले खरपूस असे भाजून घ्यायचेत आणि भाजताना शक्यतो तुपाचा वापर करायचे आणि तुम्ही बघा चव किती मस्त लागते आणि गरम गरम असताना तर अगदी तोंडात विरघळतील अशा पद्धतीच्या तयार होतात. तर मग तयार आहे आजची आपली मस्त उपवासाची थाळी. तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट करून आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही जेवढं जास्त लाईक करचाल तेवढी मला मदत होईल. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.